साताऱ्यातील वनकुसवडे हे थंड हवेचे ठिकाण पवन ऊर्जांच्या भल्या मोठ्या पंख्यांमुळे देखील प्रसिद्ध आहे. पण वनकुसवडे किंवा साताऱ्यातील अनेक भागात या पवन ऊर्जेच्या निर्मितीला प्रचंड प्रमाणावर चालना का मिळाली किंवा ही सुरुवात याच भागातून का झाली, याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी Sharad Pawar आंच्या लोक माझे सांगाती या राजकीय आत्मकथनात आली आहे. लवासा का या प्रकरणात ते म्हणतात, नेहमी चौकटीबाहेरचा विचार मनात भिनत ठेवला तर विकासाची दालनं खुली होतात. यावर माझा विश्वास आणि याशिवाय अनुभवही आहे. राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र ज्यावेळी मी दुसऱ्यांदा स्वीकारली त्यावेळी माझा सातारा जिल्ह्यातील दौरा होता. या जिल्ह्यात Patan इथे आमचे एक सहकारी Vikramsinh Patankar असतात. ही पाटणकर मंडळी म्हणजे या भागातलं मोठं प्रस्थ. इथले लोक त्यांना सरकार संबोधतात. त्यांच्या कोयनेच्या परिसरातलं गाव मोठं रमणीय आहे. Patan भागात गेलो की त्यांच्याकडे मुक्कामाला असतो. अशा मुक्कामात विक्रमसिंह पाटणकरांच्या काकांशी फार मस्त गप्पा व्हायच्या. हे काका अवलिया वर्गातलेच होते. तसंच त्यांचं पक्षीप्रेम हे प्रचंड थक्क करणारं होतं. एका प्रचंड मोठ्या पिंजऱ्यात त्यांच्याकडे 1,500-2,000 वेगवेगळे पक्षी होते. या पक्ष्यांशी ते संवाद साधायचे. पक्षीही त्यांना बिलगत असो. तर त्यांच्या निवासस्थानी जाऊन रात्री गप्पा टप्पा करणं हा माझा एक आवडीचा भाग होता. मी असंच एकदा साताऱ्याच्या दौऱ्यावर गेलो असताना Vikramsinh Patankar यांच्या गावी मुक्कामाला गेलो. त्यांच्या निवासस्थानापासून समोर दिसणारा डोंगर पाहून मी विक्रमसिंहांना विचारलं, या डोंगरावर काय आहे? ते म्हणाले, काही नाही, पण तो डोंगर मात्र आमच्या मालकीचा आहे. आम्ही तिथे येणारी फळं, लाकूड फटा डोंगरात राहणाऱ्यांना घेण्याची मुभा दिली आहे. मी म्हणालो, मला त्या डोंगराच्या शिखरावर जायचंय. ते म्हणाले, ठीक आहे, उद्या जाऊ. मी माझ्या हेलिकॉप्टर चालकाला म्हणालो, आपल्याला समोरच्या डोंगरावर जायचंय. सकाळी लवकर उठून तुम्ही एक चक्कर मारून हेलिकॉप्टर उतरवण्याची जागा शोधून ठेवा. ठरल्यानुसार विक्रमसिंह आणि मी हेलिकॉप्टरने डोंगरावर गेलो. तिथे वारा एवढा जबरदस्त होता की आमचं हेलिकॉप्टरही हेलकावा घेत होतं. आम्ही उतरलो. उतरल्यावरही त्या भन्नाट वाऱ्याचा वेग लक्षात घेता मी विक्रमसिंहांना म्हणालो, इथल्या व्हॅलॉसिटीचा अभ्यास करून घ्यायला पाहिजे. इथं पवनचक्की उभारता येईल. तुम्हीच का नाही यासाठी पुढाकार घेत? विक्रमसिंहांनी ते तात्काळ मान्य केलं. जर्मनीमध्ये व्हॅलॉसिटीचा अभ्यास करणाऱ्या संस्था आहेत. या संस्थांनी शास्त्रीय पाहणी करून त्यांच्या अहवालात पवनचक्क्यांसाठी ही जागा योग्य असल्याचं नमूद केलं. मग विक्रमसिंहांनीच तिथे 2 कोटी रुपयात 4 पवनचक्क्या उभ्या केल्या. त्यातून 1 मेगावॅट वीज मिळू लागली. त्यावेळी 1 मेगावॅट वीज निर्मितीचा खर्च 4 कोटी रुपये होता. वीज निर्मितीच्या खर्चात निम्म्याने बचत होऊन क्लीन एनर्जी निर्माण होऊ शकते हे या निमित्तानं लक्षात आलं. पण हाही प्रयोग सुखासुखी स्वीकारला गेला नाही. त्याला राजकीय कांगारूही होतेच.
पवनचक्कांच्या पंखांमुळे ढग विखुरले जाऊन पाऊस निघून जातो असा हाकारा शालिनीताई पाटलांनी दिला. गेल्या 10 वर्षात तिथला पाऊस इंचभरही कमी झालेला नाही. मुंबईमध्ये लोकप्रतिनिधी जेव्हा आपापसात पाऊस पाण्याच्या चर्चा करीत असतात तेव्हा Vikramsinh Patankar गावाकडे फोन करून आज वारा कसा आहे अशी चौकशी करत. हे मोठं मनोरंजक आहे. त्याच दरम्यान एकदा मी गुजरातच्या दौऱ्यावर होतो. तिथे एक कुटुंब माझ्या मैत्रीतलं होतं. त्यांच्याकडे पैसे होते आणि त्यांना ते कुठेतरी गुंतवण्यास रस होता. आमच्या गप्पात त्यांना मला पैसे कुठे गुंतवता येतील असं विचारलं. पवनचक्कीचा प्रयोग नुकताच आम्ही यशस्वी केला होता. मी त्यांना या व्यवसायात का गुंतवणूक करत नाही असं विचारलं. त्यांनी ते मान्य केलं. त्यांना पुण्यात व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून दिली. त्यांनी Patan पाचगणी परिसरात 200 पवनचक्क्या उभारल्या. तेवढंच करून ते थांबले नाहीत. महाराष्ट्रात आणि देशातही पवनचक्क्या उभारण्यासाठीच्या जागा शोधून त्यांनी व्यवसायात विस्तार केला. आज पवन ऊर्जा निर्माण करणारी जगातली दुसऱ्या क्रमांकाची कंपनी आहे Suzlon. आणि या व्यवसायात उतरणारे कंपनीचे मालक म्हणजे तुलसी तांती. राजकारणातील असे भन्नाट किस्से तुम्हालाही ऐकायला आवडत असतील ना, तर मग आमच्या hello maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.